पटकन मागा म्हणजे मग मी एकच सांगून दिला फायनल.
बोला ना तुम्ही.
तर बोललो अहो तुम्हाला
अण्णा कुठले आहेत आता ते?
कुठले याल?
शेगावचे.
शेगावचे.
शेगावचे काल काल त्यांचा फोन होता,
त्या गावचे आहेत का? नाव सांगा तुम्ही.
बरोबर.
दादा तुम्ही इथं या,
हो हो
आशिष.
सामने पाहून घ्या.
बरोबर. म्हणजे आपल्या नावावर आलेले आहेत ते.
ते चाळीस मागून आले. मी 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 त्यांना एकाहत्तर बोललो, आता त्यांना मी साठ बोललो.
बरोबर. साठ बोलले तुम्ही आता, ते चाळीसला मागतायत ते.
हा अशी गंमत. बोला काय करायचं फायनल?
करा व्यवहार.
बरं तुम्हाला काय बोललो फोन ते बरं काय खोटं बोललो का फोनवर?
नाही, जे जे ते समोर आहे.
जे ते बोललो का फोनवर? चार दहा ते म्हणतो एक म्हणतो मोठा बैल आहे, एक मोठा गोरा आहे, म्हणतो बाकीचे लहान लहान गोरे आहे आपले.
बोला शिबे.
बोला ना तुम्ही.
नाही, एक शब्द बोला म्हणजे.
म्हटलं ना तुम्ही, म्हटलं ना
बोला ना दादा, ते बोला बा, बोला बोला ना.
या ना, समोर उभे राहा तुम्ही इकडे.
काय आपल्याला बोल.
या दादा सांगा, बोला.
अरे बोला हो, चाय पन्नास मला घ्यायला असं का दादा? तो घ्यायला आहे का मला खोटं मार?
नाही शेठ, आम्हाला पण भाडं लागते शेठ.
आता बरं तुम्हाला भाडं दिलं, बरं मला नाही भाडं लागेल,
शेगावला जावं लागते, दहा हजार रुपये गाडी भाडं आहे. भाडं तुम्हाला लागलं, भाडं आम्हाला लागते. तर भाड्याचा विचार करावा लागेल ना शेठ.
भाडं मला लागेल नाही का? भाडं भाडं मला लागेल नाही का? हा फक्त एवढं बा आम्ही पाच सहा आणतो, तुम्ही एक दोन
हा,
हा, आम्हाला
घेणार बा, असा विषय फक्त बाबा.
घेणार आम्हाला.
गाडीवाला तयार आहे आमचा, बस काही विषय नाही.
नाही, काही नाही, ते ना त्यांचं नाम तर पहिलेच बोलणं होऊन जायलंय.
फक्त आले ना तुम्ही नावावर, फक्त वस्तू चांगली आहे आणि तुम्हाला सदाबार राहील काय.
बाप कोणतं आहे भाजी ना.
बोला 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 नंबर बोला.
शेठ, शेगावला एक वेळ
नाही मग तुम्ही कसं मागून राहिले? एक तर नाही हो शेठ, अहो शेठ तुम्ही तुम्ही मुद्दाला सुद्धा आली ना, मुद्दाला आम्हाला लागले नाही का दादा?
कसं नाही शेठ, भाडं आहे आम्हाला, आम्हाला लांब न्यावं लागते. गोरं एकच गोरं आहे, दहा हजार रुपये गाडी भाडं आहे शेठ आम्हाला.
तसं ना करा तुम्ही, ते तुम्ही बोलूच नका.
कसं झालंय?
हे अंतर आहे बरं काय सांगू फायनल घ्यायचं आहे ना तो हात करा तुम्ही. ते घ्यायचं पंचावन्न घ्यायला, पंचावन्न घ्यायचं, पंचावन्न फक्त द्यायचे. आज सासू वारली आहे, फक्त ते जायचे ठेवायला जायचंय बस. आज घाटा आहे, घाटा आहे आज.
<laughs>
बाजार मंदीच आहे आजचा.
सांगा आशिष भाऊ. बोला काय आहे?
इच्छा तिथपर्यंत इच्छा नाही, आपली ताकद खलास झाली.
हा, बोला, एक शब्द बोला, काय एवढे नाही.
अरे बोला ना,
बोला बोला.
बोलले ना तुम्ही, त्याच्या
अरे बोला ना, ते युट्यूब मध्ये पहा, फक्त युट्यूब मध्ये पहा ना.
बापू दादा.
बरोबर आहे ना?
चला बोला, एक शब्द बोला, नावावर आले तुम्ही, लांबून आलेत.
नाही बजबरी नाही, बजबरी नाही,
एक शब्द बोलून घ्या.
द्यायचा आहे, द्यायचा आहे तुम्हाला, द्यायचा आहे.
हा बजबरी नाही का हो शेठ? हा तुमची शंभराचे तुम्हाला म्हणणार नाही, तुम्हाला म्हणणार आहे मी वीस रुपये कमी घ्यावा असं, तुम्हाला म्हणणार आहे
बरोबर आहे शेठ. आथरून पाहून आपले बी पाय पसरावं लागते. आपण पन्नासचं मागून चार लोकांना लिहून जाणं हे आपलं बी बरोबर नाही.
बरोबर
मी वीस रुपये कमी घ्यावा असं का हो साहेब?
बरोबर आहे तुमचं.
बरं बोलता का नाही मग दादा तीस अरे तुम्ही शंभर बोलता का नाही मन?
आम्ही मागायचं शेठ.
तुमची इच्छा असेल तर तुम्हाला मागून घ्या, म्हणजे तुम्हाला नोट, मला नोट, तुम्हाला नोट परत द्यायला बरं का हो शेठ?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. करा, तुमची जेवढी अपेक्षा असेल मागून घ्या तुम्ही.
वस्तू बरोबर वस्तू पण मागा, वस्तू वस्तू दादा वस्तू.
वस्तू पण एक नंबर आहे.
घ्या ना पुढे, घ्या ना पुढे, घ्या घ्या पुढे घ्या.
बस बस बस.
तुम्हाला फक्त बरं नाही नाही राहू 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 राहू
दादा ना, हळूहळू पुढे घ्या ना थोडं.
करंट आहे एकदम.
हा
बस बस राहू दे.
वस्तू बरं गरीब धाव धरणा अमोल, धाव धरणा
एक नंबर आहे,
तू, धाव धरणा बाय तुला गरीब आहे.
एकदम शांत आहे.
तुम्ही खालून तुम्ही नाही खालून बसून आता जाणार खाली डायरेक्ट हो बरं का? तुम्ही नाही खाली बसून जा खालून.
मग बरोबर ना.
तिथला गरीब आहे.
जोरदार आहे ना गोडा.
मग एक नंबर.
हम्म.
आज फक्त तुमचा फायदा करायचा आज, बस तुमचा फायदा आज. आज तुमचा फक्त फायदा करून घ्या बस, तुमचा फायदा करून घ्या बस.
आणि इकडे ना घेऊ.
इकडे आणा.
मला पटलं ताप मारून दिल, नाही पटलं करून दिलं बस.
फक्त मागून घ्या बस.
वस्तू एक नंबर आहे खरी,
एक नंबर आहे.
मुंडे लावा थोडे,
हा
जोरदार वस्तू आहे ना.
अरे ते मी ऐकलं ना दादा,
नाही हा
मुंडे लावा ना.
मी ऐकलं ना ते, अरे ऐकलं मी ते, मी ऐकलं ना ते.
ना ना.
हा
चला बोला, लांबून आले सेठ, बोला एक शब्द बोला.
बोला, एक शब्द बोलून द्या तुम्ही बी,
बोला ना दादा, तुम्ही बोला ना हो.
फक्त वस्तू घेऊन जा बस.
मग कसं ते पण बोलतील, त्याच्याशिवाय व्यवहार होणार नाही.
या बोला, करा. आलेत नावावर आलेत एवढ्या लांबून.
हा,
एकाच बाजूला घ्या ना हो. न्यायला औषध देऊन दादा, हे घ्या नोट दिली मांदा.
बोला एक शब्द बोला हो, करा व्यवहार.
एक शब्द बोलून घ्या, एवढ्या लांबून आले करून घ्या व्यवहार.
अरे त्यांना आण रे बाबा, त्यांना आण रे.
वस्तू पण चांगली आहे ना त्यांची.
वस्तू काय वस्तू, वस्तूचे पैसे, वस्तूचे पैसे.
या हो दादा इकडे या ना, कारण लाईव्ह चालू आहे, इकडे या ना.
आणि तिथं
भारी रे, एकच नंबर आहे ना, जोरदार आहे ना.
मग गोरा बी कडक
देख ना आता मस्त दिसून राहिला गोड्यावानी, गोड्यावानी, गोड्यावानी
गोडा बी काही घोडा फेकाय त्याच्या पुढं.
गोराई पिकायचं समोर.
गोडा बी काय ना करत.
हा घोडाही फेकाय, काहीच मान नाही,
देख ना, मान मानवरच समजून राहिला ना,
करंट बी
नाही आता
मानवरच
खांदे बिंदे.
काहीच नाही.
समजून राहिला.
पाहून खाली आहे त्याला, पाहून खाली काय ऐका
खाली देख ना, घोडा आहे ना, डायरेक्ट घोडा आहे ना.
घोडा आहे
जोरदार वस्तू आहे ना, एक नंबर. कोणी पण नाव काढेल कुठून
अबो. अरे पुढे काय
नाव म्हणजे
आणला बुवा असं.
ना, पुढे ये ना, काही काही नाही ना, नाही नाही
दात दाखव ना, दात दाखव,
चार द्या ना
दात दाखवा ना बरं. चार दात आहे का?
दाखव दाखव.
चारच जाते, सहा जात नाही, चारच जाते.
चारच दात,
चार दात,
हो सहा बी नाही, चारच जाते.
चारच दात.
चार
हो आतून
चार तास झाला आता,
चार दात झालाय.
चारच दात झाला,
चार तास राहिला.
बरोबर
अजून झाला नाही, अजून होईल चार जात तो.
करंट एकदम.
बरोबर.
पुरा मंडीला वस्तू नाही
कलर बी तोच आहे ना त्याच्यावाला, जोरदार
मग एक नंबर आहे ना.
आज मसुरे दादा पिव खानदानी
आणि गरीब आहे अजून.
प्युअर.
मसुरे ते ओरिजिन एकदम.
हा, खानदानी ना, ओरिजिनल आहे ना.
जो गेलो तुम्ही नाव काढायचं काय वस्तू दिली बॉस,
खरंच नाव काढेल, मस्त आहे, एकच नंबर आहे वस्तू.
त्याला बी काही लागतं आणायला,
गेले.
बरोबर, खरी बात है ना.
असं कोणाचं बी काम नाही आणणं.
जिगर वाला ला सकता उनको.
हा जिगरवाल्याचं काम आहे ते, असं कोणाचं बी काम नाही आणणं.
खरी बात.
जिगरवालाच घेईल त्याला, घेईल ना, घेणार बी.
हा
नाही मग तुम्ही काय करायचं मग दादा? तीस असेल तर घ्या, दबाव नाही आहे. दबाव असेल तर का घ्या. ते तुम्ही इकडे ते तिकडे तिकडे लांब लांब पोर राहिले.
मग असा व्यवहार नाही होत ना.
त्यांचं म्हणणं काय स्पष्ट, त्यांचं म्हणणं काय असं स्पष्ट
हा, व्यवहार असा होणार नाही दादा, बोलून घ्या त्यांना.
नाही ना, औषध नाही दादा. तू तो त्याला कसं बोल, तू बोला जरा, तू त्यांना औषध तू त्यांना औषध इकडे दे.
बोलून घ्या, एक शब्द बोलून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर व्यवहार करा.
तेव्हा त्यांना बोला, इकडे बोला.
त्यांना पटलं तर देतील, तुम्हाला पटलं तर घ्या.
नाही तर हवी एवढा काय लांब लांब पाहू राहिले, कसं यार करता का? पोर पाहायला जायचं तर भाग लागत नाही का दादा?
वस्तू म्हणजे वस्तू आहे ना.
तुझी काय अजून? हा हो
गोड्यावानी.
बोला बोला माऊली.
चालू या. त्यांना विचारून घे काय, त्यांना फक्त विचारून घे तुझी इच्छा असेल स्पष्ट. त्यांना बोलून घे. कुठे गेले ते? हा
चिगला ना.
ते का बरं घाबरू राहिले तुम्ही? त्याला एक मिनिट, त्याला फर्स्ट तर बोला यार. तू इथं तिथे काही दबाव कोणार आपल्याला? काही तुमच्या दबाव नाही दादा, दबाव का काही असं काही दबाव असा नाही दादा. दबाव काहीतरी करा बा. तुम्ही आले नावावर आले, नावावर आले.
कडा मागून राहिले, कडा मागून राहिले.
हं? ते काय आहे, बोला ना काही पंचेचाळीस अरे बोल ना का.
चलो घेऊन मी आज देतो तुम्हाला, मी आज देतो ठेवा पाच मिनिट.
चालेल चालेल.
बोनी करून टाकू आज. काय करता मग?
हा.
देऊन टाकू, जाऊ दे. घाटामध्ये टाकू आज. घाटा या.
माझं का धरतो नाती जायली तू रे? तुला टाकून दे, उचलून भाऊ.
वा रे वा.